नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P L दोन हजार पंचवीस मधील एक्कावन्नाव्या सामन्यात Gujarat Titans विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यात लढत होणार आहे. गुजरात आणि हैदराबाद या दोनही संघांचा I P एलच्या अठराव्या मोसमातील हा दहावा सामना असणार आहे. पॅट कमिन्स हैदराबादचं नेतृत्व करणार आहे, तर शुभमन गिल याच्याकडे गुजरातच्या कर्णधारपदाची धुरा असणार आहे. दोन्ही संघांची या मोसमात आमने सामने येण्याची ही दुसरी वेळ असणार आहे. मुंबई इंडियन्सनं I P L दोन हजार पंचवीस मधील पन्नासाव्या सामन्यात राजस्थान रॉयल्सवर एकतर्फी विजय मिळवला. मुंबईनं राजस्थानचा शंभर धावांनी धुव्वा उडवला. मुंबईनं राजस्थानला विजयासाठी दोनशे अठरा धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र मुंबईच्या गोलंदाजांनी राजस्थानला सोळा पॉईंट एक ओव्हरमध्येच एकशे सतरा धावांवर गुंडाळले. मुंबईनं अशा प्रकारे जयपूरमध्ये दोन हजार बारा नंतर पहिलाच विजय मिळवला. काल झालेल्या I P L दोन हजार पंचवीसच्या पन्नासाव्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं राजस्थान रॉयल्सचा शंभर धावांनी पराभव केलाय. या सामन्यात अर्धशतकी खेळी करणाऱ्या रोहित शर्मानं एक मोठी कामगिरी केली आहे. मुंबई इंडियन्ससाठी सहा हजार धावा करणारा तो पहिला खेळाडू ठरलाय. सवाई मानसिंग स्टेडियमवर राजस्थान रॉयल्स विरुद्ध खेळल्या गेलेल्या सामन्यात रोहित शर्मानं ही कामगिरी केली. I C सीकडून आगामी महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी मुख्य तारखा आणि ठिकाणांची घोषणा करण्यात आली. त्यानुसार या स्पर्धेत एकूण बारा संघांमध्ये तेहतीस सामने खेळवण्यात येणार आहेत. या बारा संघांना दोन गटात विभागण्यात आले. या स्पर्धेच्या यजमानपदाचा मान हा इंग्लंडकडे आहे. स्पर्धेला बारा जून पासून सुरुवात होणार असून एकूण सात ठिकाणी हे सामने खेळवण्यात येणार आहेत. पाच जुलैला लंडनमधील ऐतिहासिक अशा लॉर्ड क्रिकेट स्टेडियमवर अंतिम सामना पार पडेल. दोन हजार चोवीस पंचवीसच्या चॅम्पियन्स लीगच्या उपांत्य फेरीच्या पहिल्या टप्प्यात बार्सिलोना आणि इंटर मिलान यांच्यातील सामना तीन तीन असा बरोबरीत सुटलाय. बार्सिलोनाच्या मोंटजुईक ऑलिम्पिक स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात बार्सिलोनानं दोनदा पिछाडीवर पडल्यानंतर पुनरागमन करत अखेर सामना बरोबरीत आणण्यात यश मिळवलंय. बुद्धिबळाच्या इतिहासातील सर्वात तरुण विश्वविजेता गुकेश डोम्मराजू, अर्जुन एरिगायसी आणि दिव्या देशमुख यांच्यासोबत टीम युएसएचे खेळाडू हात मिळवणी करणार आहेत. या स्पर्धेत चौसष्ट चौरसांच्या क्षेत्रात दोन सर्वात यशस्वी राष्ट्र एकत्र येतील. चेकमेट युएसए विरुद्ध भारत असा हा प्रदर्शन कार्यक्रम यावर्षी चार ऑक्टोबर रोजी टेक्सासमधील अर्लिंग्टन येथील एस्पोर्ट स्टेडियमवर खेळला जाणार आहे. ध्वज हरिया सीसीआय बिलियर्ड्स क्लासिक दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये अरुण अग्रवालवर चार शून्य असा सहज विजय मिळवला. सीसीआयच्या विल्सन जोन्स बिलियर्ड्स हॉल येथे खेळल्या जात असलेल्या स्पर्धेत हरियानं धमाकेदार सुरुवात करताना एकशे पन्नासच्या ब्रेकसह एकशे पन्नास अ फॉर्मॅटमध्ये पहिली फ्रेम जिंकली. दुसऱ्या फ्रेममध्ये त्यानं सहासष्ट आणि पंच्याऐंशी तसेच तिसऱ्या फ्रेममध्ये एकशे अडतीस गुणांचे ब्रेक मिळवले. त्यानंतर चौथ्या ब्रेकमध्ये चौसष्ट गुणांच्या ब्रेकसह सामना संपवला.
हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार धर्मशाला येथे दोन ते चार मे दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. मात्र चार तारखेला एच पी सी ए ग्राउंडवर पंजाब किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्सशी सामना होणार असून या ठिकाणी पावसाच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसानंतरही मैदान फक्त पंधरा ते वीस मिनिटात खेळण्यायोग्य बनणार असल्याची माहिती दिली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.